श्री गुरुचरित्र अध्याय 13वा अध्याय. रोग बिकट समस्या दूर करून श्रीप्रसाद देणारा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारका शिष्य राणा लागला सिद्धाचिया चरण करसपुट जोडूनिया जाण विनवितसे परियेसा. जय जयासी सिद्धमुनी तू तारक या भवानी सांगितले ज्ञान प्रकाशोनी स्थिर जाहले मन माझे. श्री गुरुचरित्र कथामृत सेविता तृष्णा अधिक होत शमन करणारा समर्थ तूचि एक कृपानिधी. श्री गुरुचरित्र कामधेनू सांगितलिये तुम्ही विस्तारोनिया तृप्त नव्हे माझे मनु अनिक अपेक्षा होत असे. क्षुधे करुनिया पिडिले ढोर जैसे पावे तृणबिडार त्याचे होय मनोहर. नवच येथुनिया परियेसा. एकदा न देखे तक्र स्वप्नी त्यासी मिळे क्षीर बरणी नवे साची मन धरणी केवी सोडी तो ठावे. तैसा आपण अल्पज्ञानी नेणत होतो गुरु वर्णावी अविद्या माया वेष्टोनी कष्टत होता स्वामिया अज्ञानतिमिर रजनीसी ज्योतिस्वरूप तूचि होसी प्रकाशले केतेक आम्हासी निजस्वरूप श्रीगुरूचे तुवा केले उपकारासी वितीर्ण काय होऊ सरसी अल्प वृक्ष दिले यासी प्रत्युपकार काय द्यावा एखादा देता चिंतामणी त्यासी उपकार काय धरणी नाही दिधले न एकोकानी कृपामूर्ती सिद्धराया ऐसा तुझिया उपकारासी वितीर्ण व्हावे वंशोवंशी. म्हणोनिया लागतसे चरणासी एकभावे करुनिया स्वामींनी निरोपिला धर्मार्थ अधिक झाला मज स्वार्थ उपजला मनी परमार्थ गुरुची भजावे निरंतर. प्रयागा असता गुरुमूर्ती माधव सरस्वतीस दीक्षा देती पुढे काय वर्तविली स्थिती आम्हाप्रती विस्तारावे. ऐकुनिया शिष्याचे वचन सिद्धमुनी संतोषुनिया मस्तकी हस्त ठेवीत आश्वासिती तयावेळी. धन्य धन्य शिष्य सगुण तुज लाधले श्रीगुरुचरण संसारतारक भवार्ता तूचि एक परियेसा. तुवा ओळखिले श्रीगुरूसी सोय म्हणोनिया पुसती भक्तिभावे संतोष होत आनंदमय तव प्रश्न ऐकुनिया सांगेन एक एकचित्ते. गुरुचरित्र गुरूंचे विख्याती उपदेश देऊनिया माधवाते होते तेचे क्वचित काळ असता तेथे वर्तमानी प्रख्यात झाले महिमा सगुनी शिष्य झाले अपार मुनी मुख्य माधव सरस्वती. तया शिष्याचे नामे सांगता विस्तार होऊनिया बहुकथा प्रख्यात असती सात सांगेन एकचित्ते. बाळ सरस्वती कृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती पाचवा होता अनिक यती सदानंद सरस्वती देखा ज्ञानज्योती ती सरस्वती एक सातवा सिद्ध आपण एक अपार होते शिष्य अनेक एकाहुनी एक श्रेष्ठ. तया शिष्य समवेत श्री गुरु निघाले दक्षिणपंथ समस्त क्षेत्रे पावन करिता आले पुन्हा ना का राजनगरासी भेटी झाली जनक जननी येऊनिया लागती चरणी. चतुर्वर्ग भ्राता भगिनी समस्त भेटती स्वामियासी. देखुनिया श्रीगुरुमूर्ती नरकलोकी अत्यंत हर्षी. लागे समस्त भेटीसी पूजा करीतो परियेसी. घरोघरी श्रीगुरूसी पाचारिते भिक्षेसी. जाहले स्वामी बहुवसी घरोघरी पूजा घेती. समस्त लोक विस्मय करीती अवतार हा श्रीविष्णू निश्चिती. वेषधारी दिसत येती परमपुरुष होय जाणा. यातेन जे म्हणती ते जाती नरकाप्रती. कार्यकारात अवतार होती विष्णू ब्रह्म महेश्वर. जननी जनक येती रीती पूजा करिता भक्ती भक्ती भक्ती. श्रीगुरु झाले श्रीपदायासी झाली मूर्ती जननीसी. देखुनिया जननी तयेवेळी माथा ठेविता चरणकमळी. सत्यसंकल्प रौद्र चंद्रमौळी प्रदोष पूजा आली पतीस सांगे तयावेळी. पूर्वजन्माचे चरित्र सकाळी. विश्ववंद्य पुत्र प्रबळी व्हावा म्हणोनिया धरिले याचे श्रीपाद ईश्वराचे पूजन केले मनोवाचे. प्रसन्न झाले जन्म आपुले सफळ केले परियेसा. म्हणोनिया निमित्ती दोघे चरणी विनविताती कर जोडून. आमुचे सफळ केले परियेसा. म्हणोनिया निमित्ती चरणी विनविती कर जोडूनी. उद्धरावे या भवानी जगन्नाथ अतिराया. श्रीगुरु म्हणती तयासी एखादे काळी परियेसा पुत्र होईल संन्यासी. उद्धरील कुळे 42 त्यासी शाश्वत ब्रह्मलोक अचळपद असे एक. त्याचे कुळी अजपता देख ब्रह्मपद शाश्वत त्यासी पै. यमाचे दुःखे भयभीत नव्हे त्याची पितृसंततीत. पूर्वजन्मी नरकी असत त्यासी शाश्वत ब्रह्मलोक असे. त्या कारणे आम्ही देखा तेथला आश्रम विशेषा. तुम्ही नाही यमाची शंका ब्रह्मपद असे सत्य एक. सांगोनी तयासी आश्वसितसे बहुवसी. तुमचे पुत्र शतायुषी अष्टैश्वर्ये नांदती. त्याचे पुत्रपौत्री तुम्ही पहाल सुखी तुमचे नयनी. पावाल क्षेत्र काशी भुवनी अंतकाळ परियेसा. भुक्तिस्थान काशीपुर प्रख्यात देवशास्त्र न करा मनी चिंता मात्र. म्हणोनिया सांगती तयावेळी त्याची कन्या असे एक नाम तेचे रत्नाई विशेष. श्रीगुरूसी नमुनी एक विनवितसे परियेसा. विनवितसे परोपरी स्वामी माते तारी तारी बुडोनिया जातो भवसागरी. संसार माया वेष्टुनिया संसार तापत्रयासी आपण भीतसे परियेसी. निर्लिप्त करी गा आम्हासी आपण तपासी जाईल. ऐकुनिया जियेचे वचन श्रीगुरु आरोपिताती आपण स्त्रियांसी पती सेवे चरण. तेची तप परियेसा येणे भवार्णवासी कडे पडती परियेसी. जैसा भाव असे ज्यासी तैसे होईल परियेसा. उतरवयाल पार स्त्रियासी असे तो प्रभार. मनी करुनिया निर्धार भजावा पुरुष शिवसमानी.
त्यासी होय उद्धार गती. वेदपुराणे वाखिणीती अंतःकरणे न करी खंती तू ते गती होईल जाण. ऐकोनिया श्रीगुरूंचे वचन विनवितसे कर जोडुनी श्रीगुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवितसे अवतार तू जाणसे भविष्यभूत कैसे माते उपदेशित माझे प्रारब्ध कवन गत विस्तारावे मजप्रती. श्रीगुरू म्हणती तयासी तुझी वासना असे तपासी संचित ताप असे तुजसी भोगणे असे परियेसा पूर्वजन्मी तू परियेसा चरणी लाथिले धेनुशी शेजारी स्त्रीपुरुषासी विरोध लाविला कलह जाण. तया दोषास्तव देखा तूच बांधा असे अनेका गायत्रीसी लाधिले एका तू सर्वांगी कुष्ठी होईल विरोध केला स्त्री पुरुषासी तव पुरुष होईल तपासी तू ते देशील भरवसे अर्जित तुझे असे ऐकोनिया दुःख करी बहुत श्रीगुरुचरणासी लोळत मज उद्धरावे गुरुनाथा त्वरित म्हणूनिया चरणी लागले. श्रीगुरू म्हणते बाळी क्वचित काळ असाल भले अपार वयास होतासी कळी पती तू तुझी यती होय अनंतर तुझा देह कुष्ठी होईल अवयव भोगुनिया स्वदेही होय मग होईल तुझी गती नसता तुझा देह जाणा भेटी तू होईल माझी पूर्ण तव पाप होईल दहन. सांगेन श्रेष्ठ एक भीमातीर दक्षिण देशी असे तीर्थ पापविनाशी तेथे जाये तू भरवसी अवस्था तुझ घडविल्यारी तू या भूमंडळी विख्यात तीर्थ असे अतिसमर्थ गंधर्वपूर असे प्रख्यात भीमा अमरजा संगम प्रसिद्ध जाण. एक सांगुनिया तियेचे श्रीगुरू निघाले दक्षिण देशी त्र्यंबक क्षेत्राशी आले गौतमी उद्धव तेथे शिष्यसहित गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती तीर्थमहिमा असे विख्यात पूर्ण अंतरी परियेसा तीर्थमहिमा सांगत विस्तार होईल बहुकथा आक्षेप मार्गे तुज मी आता सांगत असे परियेसी. त्या गौतमाची महिमा सांगत अपार असे आम्हा बहिर्नार उदक उगमा ब्रह्मांड व्यतिरिक्त जटामुकुटी सर्वेश्वरा धरिले तो होते प्रतिकार मिळोनिया समस्त ऋषीश्वर उपाय केला परियेसा ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा बीज पेरिले वृत्ती एका अनुष्ठाया स्थानाजवळी पूर्वी ऋषी मुनी सकळी नित्य पेरुनिया अन्य पिकविती साळी ऐसे त्याचे मंत्र प्रबळी महापुण्य पुरुष असती समस्त ऋषी म्हणोनिया विचार करिता आपुलिया मनी गौतमी ऋषी महाज्ञानी सर्वेश्वरांचा मुख्य दास त्याची घालिता साकडे गंगा आणिली आपुले चाळे समस्त आम्हा पुण्य घडे गंगास्नाने भूमंडळी. श्लोक यती गर्तिर्योगा गुप्ता मुनीनाम भूर्वेरेत साम सा गती सर्व जंतूंना गौतमी वीरावासी नाम टीका उद्धरेत मुनीश्वरांसी कोटी तपस्व्यांना ते जे गती होय परियेसी ते स्नान मात्रे गौतमीचिया. या कारणे गौतमीसी आणावे यज्ञे भूमंडळासी साकडे घालावे गौतमासी गंगा आणि आम्हा लाभ. म्हणोनिया चरणी माया एक दुर्वा गायी संवत्सव करोनिया पाठविली. गौतमाचे प्रिय भक्षणार्थ ऋषी होता अनुष्ठासी देखिले धेनुनी नयनी गंगा भूमंडळी आणि यावी तुम्हा नाही शुद्ध. या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्र वर्षी प्रसन्न झाला व्योमकेशी. वर माग म्हणतसे गौतम म्हणे सर्वेश्वरा तुवा देखिली मजवरा उद्धारावया चराचरा द्यावी गंगा भूमंडळासी. गौतमाचे विनवितीसी निरोप दिधला गंगेसी घेऊनिया आला भूमंडळासी. पापलक्षणार्थ मनुष्याचे ऐसी गंगा भागीरथी कवन वर्णावया सामर्थ्ये. याची कारणे श्रीगुरुनाथ आले तेथे एक नामधारका. ऐशी गौतमी तटाकयात्रा श्रीगुरु आपण अचरित्रा. पुढे मागती लोकानुग्रहार्थ आपण हिंडे परियेसा तटाक यात्रा करियेत देखा आले श्रीगुरु मंजरिका. तेथे होता मुनी एक विख्यात माधवारण्य सदा मानसपूजा त्यासी. नरसिंह मूर्ती परियेसी देखता झाला श्रीगुरूसी मानसमूर्ती जैसे देखे नमिता झाला श्रीगुरु. स्तोत्र करी बहुअसी विस्मित होऊनिया मानसी भक्ती करुनिया. श्लोक अविद्यपाद वेम वेव साक्षादधिष्ठित देव नदी समीपे यदुत्तरे तीरविनासीरामो लक्ष्मीपतिस्स वसन्त नित्यम. ओव्या. येणे परी श्रीगुरूसी विनवी माधवारण्य हर्षी श्रीगुरु म्हणती संतोषी तया माधवारण्यासी. श्लोक अत्यमार्गास्तिमार्गरूप अत्यतयोदाधिकारतत्मौ मार्गश्च मार्गश्च विचिन्वतो मे मार्गोदय माधव दर्शयेते. ओव्या. ऐसे श्रीगुरु तयासी आश्वासुनिया म्हणती हर्षी निज स्वरूप तयासी दाविती झाले परियेसा. श्रीगुरूचे स्वरूप देखुनिया संतोषी झाला तो मुनी विनवितसे कर जोडुनिया नानापरी स्तुती करी. जय जया सद्गुरो त्रयमूर्तीचा अवतारू लोका दिसुनिया नरू परमपुरुषा जगन्नाथा तू तारक विश्वासी म्हणोनिया भूमी अवतरलीसी कृतार्थ केले आम्हासी दर्शन दिले चरण आपुले. ऐसी परी श्रीगुरूसी स्तुती करी तो तापसी संतोष होऊनिया अति हर्षी आश्वासिती तयावेळी म्हणती श्रीगुरु तयासी सिद्ध झाले तुझ्या मंत्रासी मुख्य सद्गती भरवसी ब्रह्मलोके होय नित्यपूजा तू करीसी. नरसिंह मूर्तीसी प्रत्यक्ष होऊन परियेसी न करी संशय मनात. ऐसे सांगुनिया तयासी श्रीगुरु निघाले परियेसी आले वारस ब्रह्मेश्वरासी. श्री गंगातीर महाक्षेत्र तया गंगातटकात श्रीगुरु समस्त शिष्यसहित स्नान करिता गंगेत आला. तेथे विप्र एक कुक्षी व्यस्ता असे बहुत तटाकी असे लोळत उदरव्यथा अत्यंत त्याजू पाहे प्राण देखा पोटव्यथा बहु त्यासी नित्य करीतो उपवासी. भोजन केलिया दुःखे ऐसी प्राणांतिक होतसे. या कारणे द्विजवर सदा करी प्रलाहार अन्नासी त्यासी असे वैर. जेविता प्राण त्यजू पाहे पक्ष मासा भोजन करी व्यथा उठे त्याचे उदरी. एके किती दिवसापरी कष्ट होता तो द्विज. पूर्व दिसला तया ग्रामी असा सन महानवी. जेविला मिष्टान्न मनोधर्मी मास एक पारणे केले. भोजन केले अन्न बहु त्याने पोट असे दुखत. गंगातीरी असे लोळत. प्राण त्वरित त्यजू पाहे दुःख करी द्विज अपार. म्हणे गंगा त्याजुनी शरीर नको आता संसार पापरूपे वर्ततो. अन्न प्राण अन्न जीवन कवन असे अन्नाविन अन्न वैरे झाले मरण बरवे आता मज. मनी निर्धार करुनी गंगाप्रवेश करितो म्हणोनिया पोटी पाषाण बांधोनी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे कर्पूरगौर उपजवला आपण भूमिभार. केले नाही परोपकार अन्नादिक देखा करी पुण्य इहजन्मांत. जन्मांतरी पूर्वशत पुण्यफळ असे दिसत. मग एक कष्ट भोगीतसे ग्रासी हरितले ब्राह्मणांचे किंवा धेनू कपिलेचे घाण घेते विश्वास याचे मग कष्ट भोगीतसे. अर्पिता पूजा ईश्वरासी केली असे निंदा गुरूंची अवज्ञा केली मातापित्यांची मग हे कष्ट भोगीतसे. अवथा पूर्वजन्मी आपण केले असेल द्विज कारण अतिथी आलिया ना घाली अन्न न वैश्वदेवसमयासी अथवा मारिले वरांसी अग्नी घातला रानासी वेगळे सांडोनिया जनक जननीसी स्त्रियेसहित मी होत मातापिता त्यजोनिया असो सुखे जेवुनिया पूर्वजन्मा पासुनिया मग कष्ट भोगीतसे. ऐसे पापे आठवीत विप्र जातो गंगेत. तव देखिले श्रीगुरुनाथे म्हणती बोलावा ब्राह्मणासी आणा आणा ना त्या ब्राह्मणासी. प्राण त्याजुनी का सुखेसी आत्महत्या महादोषी पुसो कवना कवनांचा. श्रीगुरुवचन ऐकुनिया गेले शिष्य द्विज राती काढोनिया आणिले श्रीगुरुसम्मुख. अनाथासी संकल्पतरू दुःखिष्टांसी कृपासागरू. पुसतसे श्रीगुरु तया दुःखिष्ट विप्रसी. श्रीगुरु म्हणती तयासी प्राण का गा त्यजू पाहसी आत्महत्या महादोषी काय वृत्तांत सांगा आम्हा. विप्र म्हणे अतिराया काय कराल पुसोनिया उपजोनिया जन्म वाया. भूमिभार झाले असे मांसभक्ष भोजन करितो उदर व्यथेचे कष्ट तो साहू न शके प्राण देतो. काय सांगू स्वामिया आपणासी अन्न वैरे असता केवी वाचले श्रीगुरुनाथा. शरीर सर्व अन्नगता केवी वाचू जगद्गुरू. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी तुझी व्यथा गेली परियेसी. औषध असे आपणापासी क्षणा एक सांगे तुज संशय न धरी आता मनी भिऊ नको अंतःकरणी व्याधी गेली पळोनी भोजन करी पोटभरी. श्रीगुरुवचन ऐकुनिया स्थिर झाला अंतःकरणी. माथा ठेवूनिया श्रीगुरुचरणी नमन केले तया वेळी. इतुकिया अवसरी तया ग्रामीचा अधिकारी विप्र एक अवतारी आला गंगास्नानासी. तव देखिले श्रीगुरूसी येऊनिया लागला चरणासी. नमन केले भक्तीसी मनो वाक्य कर्मी. आश्वासुनिया तया वेळी पुसती श्रीगुरु स्तोत्र मोळी कवन नाम कवन स्थळी वास म्हणती तयासी. ऐकुनिया श्रीगुरूचे वचन सांगत असे तो ब्राह्मण गोत्र आपुले कौंडिन्य आपस्तंब शाखेसी नाम मज साह्यदेव असे वासस्थळ आपले.
कडगंचीस आलो असे उदरपूर्तीस सेवा करितो यवनासी अधिकारपणे या ग्रामी. वसो संवत्सरी आलो उदरपूर्तीसी सेवा करितो यवनांची अधिकारपणे ग्रामी. वसो संवत्सर एक स्वामी धन्य धन्य झालो आम्ही तुमचे दर्शनमात्रेसी तुझा अनुग्रह होय ज्यासी उतरेल भावार्णवासी अप्रयत्नी आम्हासी दर्शन दिधले स्वामीची. श्लोक. गंगा पाप शशी ताप दैन्य कल्पतरुस्तथा पाप ताप वच्च चैतन्य च हरेशी गुरुदर्शनम्. टीका. गंगा देखिता पापे जाती, चंद्रदर्शन ताप नासती, कल्पतरूचे ऐसी गती दैन्या वेगळा करी जाण तैसे नव्हती तुमचे दर्शनगुण पापताप दैन्यहरण देखिले आजी तुमचे चरण चतुर्वर्ग फल पावलो. ऐसी स्तुती करुनिया पुनरपि लागला श्रीगुरुचरणी. जगद्गुरु आश्वासुनी निरोप देती तयावेळी. श्रीगुरु म्हणती तयासी आपुलिया वाक्ये परियेसी. जठर व्यथा ब्राह्मणासी प्राणत्याग करीतसे उपशयन त्याचे व्याधीसी सांगो आम्हासी नेऊनिया आपुले मंदिरासी. भोजन करावे मिष्टान्न अन्न जेविता याची व्यथा व्याधी न राये सर्वथा घेऊनिया जावे त्वरिता क्षुधाक्रांत विप्र असे. ऐकोनिया श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडूनिया प्राणत्याग करीती भोजन ब्राह्मणासी व्यथा होतसे. जेविले काल मांस एका त्याने प्राण जातो एका अन्न देता आम्हासी देखा ब्रह्महत्या त्वरित घडेल. श्रीगुरु म्हणती साह्यदेवासी आम्ही औषधी देतो यासी अपूपात्र माशेसी क्षीरमिश्रित परमान्न अन्न जेविता त्वरितेसी व्याधी जाईल परियेसी संशय न धरी तू मानसी त्वरित न्यावे गृहासी. अंगीकारुनिया तया वेळी माथा ठेवित्या श्रीगुरु कमळी विनवितसे करुणा बहाळी यावे स्वामी भिक्षेसी. आम्ही होतो तया वेळी असमस्त शिष्य सकळी जठर व्यथेसी विप्र जवळी श्रीगुरु केले भिक्षेसी. विचित्र झाले त्याचे घरी पूजा केली अपरूपी पतिव्रता त्याची नारी जाखाई म्हणी परियेसा पूजा करीते श्रीगुरूसी षोडशोपचारे परियेसी. तेणे रीती आम्हासी शिष्या सकळिका वंदिले. श्रीगुरु कृपानिधान विचित्र केले अतिगहन मंडळ केले रक्तवर्ण एकाएकी पृथक पृथक प्रज्ञ रचुनिया अष्टदळी नाना परीचे रंगमाळी पंचवर्ण त्रिमाळी रचिलिया तये परियेसा संकल्पोनिया विधीसी नमन केले साष्टांगेसी माथा ठेवूनिया चरणी न्यासी पाद सर्वही अष्टांगी चित्रासन श्रीगुरूसी. येणे परी सकळी सकळिकासी मंडलार्चन विधीसी करिता गंगा पुष्पाक्षदा षोडशोपचारे विधीसी पंचामृतादि परियेसी रुद्रसूक्त मंत्रेसी चरण स्नापिले तया वेळी श्रीगुरुचरणी अतिहर्षी पूजा करीतो षोडशी तया विप्रा ज्ञान कैसी चरणार्थी धरिला झाला तया चरणार्थासी पूजा करिता भक्तीसी गीतवाद्य आनंदेसी करी धरिता झाला तया चरणार्थासी पूजा करिता भक्तीसी.
आरती नीरांजन अनुग्रहे श्रीगुरुकृपा करिता झाला द्विज निरूप गती वाद्य आनंदेसे करी आरती नीरांजन अनुक्रमे श्रीगुरुपूजा करिता झाली द्विजा निरूप पुनरपि षोडशोपचारे ओझा पूजा करीतासे भक्तीने अक्षय वाणे आरती श्रीगुरुसी ओवाळिता मंत्रघोष अतिभक्ती पुष्पांजली करिता आला अनेक परी गायन करी नमन करी प्रति करी पतिव्रता असे नारी पूजा करीते अभयवर्ण ऐसे परी श्रीगुरुसी केली पूजा. तेनेची विधी शिष्यांसी आम्हा समस्तांसी वंदिले संतोषुनिया श्रीगुरुमूर्ती वर देती अतिप्रिय तुझी संतती होईल ख्याती गुरुभक्ती वंशोवंशी तू जाणसी गुरुसी वास अभिवृद्धी होय वंशोवंशी पुत्र पौत्री नांदला हर्षी गुरुभक्ती येणे परी ऐसे बोलोनिया द्विजासी आश्वासितिया अतिहर्षी नमन करुनिया श्रीगुरुसी ठाय घातले तया वेळी नाना परीचे पक्वान्न अपूपादी माशान्ने अष्टविधी परमान्न शर्करासहित निवेदिले शकपाक नाना परी वाढतात सविस्तारी भोजन करीती प्रिय करी गुरुमूर्ती परियसा उदार व्यवस्थेच्या ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण वेदी गेली तक्षण श्रीगुरूच्या कृपादृष्टीने परीस लागता लाहोनिया सुवर्ण होय परियसे दर्शन होता श्रीगुरुसी व्याधी कैसे सांग मज उदय झालिया दिनकरासी संहार होता अंधकारासी श्रीगुरुकृपा होय ज्यासी दैन्य कैसे तया घरी ऐसे परी श्रीगुरुनाथ भोजन केले शिष्यासहित आनंद झाला तेथे बहुत विस्मय करिता सकळ जन अभिनव करिता सकळ जन द्विजासी होय वैरी होते अन्न औषध झाले तेचे जाण व्याधी गेली निघोनी. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुकृपा होय ज्यासी जन्मांतरीचे जाती दोष व्याधी कैसे त्यासी देही गंगाधराचा नंदनु सरस्वती सांगे विस्तारुनी गुरुचरित्र कामधेनू एका श्रोते एकचित्ते जे ऐकती भक्तीने व्याधी नसती त्याची भुवना अखिल सौख्य पावती जाणा सत्य सत्य पुनः सत्य. इति श्री गुरुचरित्र कल्पतरू. सिद्ध नामधारक संवादे स्थान स्थान तीर्थयात्रा सदर्शन पुनर्माता दर्शन नाशिक त्र्यंबक क्षेत्र गौतमी तीर्थ वर्णव उदरव्यथा परिहरण साह्यदेव ग्रही भिक्षाकृत नाम त्रयोदश अध्याय. श्री गुरु दत्तात्रय चरणार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.